Hello friends, Unique Commerce Academy च्या ऑनलाईन लेक्चरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो सब्जेक्ट आहे विषय वाणिज्य संघटन व व्यवस्थापन, ज्याला आपण म्हणतो O C M, या सब्जेक्टच्या नेक्स्ट I am P क्वेश्चनला आपण सुरुवात करत आहोत. पण त्याआधी मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तुमची जर्नी अकरावीपासून तर एम कॉमपर्यंत अशीच सुरू राहणार आहे. आणि मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपला जो विषय होता वाणिज्य संघटन व व्यवस्थापन, यामधील आपला जो क्वेश्चन होता थोडक्यात उत्तरे लिहा, या प्रश्नाचे जे काही I am P question आहेत ते आपण समजून घेतले होते. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि मित्रांनो, आता आपला पुढचा आणि नेक्स्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे तो म्हणजे खालील विधाने सकारण स्पष्ट करा. या प्रश्नाचे जे काही I am P आहे ते आता आपण समजून घेऊया. तर आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपला प्रश्न सहावा असतो, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. आता हा प्रश्न नेमकं काय आहे ते तुम्हाला मी पुढे स्टेप बाय स्टेप आपण ते घेऊयात. आता एकदा पहिले हे समजून घ्यायचं की सगळ्यात सुरुवातीला जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर प्रश्न असतो की प्रश्न किती मार्काला आहे. आता त्यांनी सांगताना काय सांगितलंय बघा, सांगित सांगताना सांगितलंय चार पैकी दोन, म्हणजे चार तुमच्या प्रश्नपत्रिकेत असेल, तुम्हाला दोन लिहायचे आणि मार्क किती आठ. मग तुम्हाला दोन प्रश्नाला आठ मार्क आहे, म्हणजे एक प्रश्न किती मार्काला असणार आहे, चार मार्काला. मग तुम्हाला उत्तर लिहिताना उत्तराचं वेटेज हे त्या मार्कावरून ठरत असतं की किती उत्तर लिहावं, ह्याच्यासाठी त्या प्रश्नाचे मार्क्स महत्त्वाचे असतात. आता आपलं क्लिअर झालं चार मार्काला आहे, मग चार मार्काला तुम्हाला किती मुद्दे लिहिणं उत्तर अपेक्षित आहे, चार मुद्दे लिहिणं. पण याचं उत्तर कसं लिहायचं आहे किंवा हा प्रश्न बोर्डाच्या पेपरमध्ये कसा लिहायचा आहे म्हणून ते तुम्हाला आपले प्रश्न झाल्यावर त्याच्यानंतर आपण तो प्रश्न बोर्डाच्या पेपरमध्ये कसा लिहायचा आहे डिटेल समजून घेणारच आहोत. म्हणजे तुमचा प्रश्न तर तुम्हाला आता मिळालेच, पण त्यापुढे तुमचा जो डाऊट असतो की पेपरमध्ये उत्तर कसं लिहायचं ते सुद्धा तुमचा डाऊट क्लिअर होणार आहे. पण त्याआधी मित्रांनो आपल्या पेपरची तारीख समजून घ्या. पेपरची तारीख आहे चौदा दोन दोन हजार सव्वीस, मीन चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, आणि पेपरची वेळ आहे सकाळी अकरा ते दुपारी दोन, म्हणजे तीन तासाचा आपला पेपर आहे. तर चला आता सकारण स्पष्ट करा. म्हणजे तुम्हाला एक माहीत झालं चार पैकी दोन आहे, गुण आहे आठ, म्हणजे एक किती मार्काला आहे, चार मार्काला आहे. तर समजून घेऊया. बघा, पहिला आहे व्यवस्थापनाची तत्वे लवचिक असतात. पहिलं काय, व्यवस्थापनाची तत्वे लवचिक असतात. त्यानंतर दोन नंबर आहे संघटन हे संस्थेच्या प्रशासनाला व कार्याला सुलभ करते. संघटन हे संस्थेच्या प्रशासनाला व कार्याला सुलभ करते, सुलभ मीन्स सोपे. त्यानंतर तीन नंबर आहे हवाई वाहतूक हा वाहतुकीचा सर्वात जलद प्रकार आहे. तीन नंबर काय आहे, हवाई वाहतूक हा वाहतुकीचा सर्वात जलद प्रकार आहे. त्यानंतर चार नंबर आहे ए टी एम मधून कधीही पैसे काढता येतात.
चार नंबर काय आहे, ए टी एममधून कधीही पैसे काढता येतात. त्यानंतर पाच नंबर आहे, ई व्यवसाय कोणत्याही क्षेत्रात काम करण्याची मुभा देते. पाच नंबर काय आहे, ई व्यवसाय कोणत्याही क्षेत्रात काम करण्याची मुभा देते. मुभा मीन्स परमिशन, परवानगी आपण ज्याला म्हणतो, मुभा देते. त्यानंतर सहा नंबर आहे, व्यवसाय संघटनावर प्रभाव टाकण्यासाठी माध्यमाची भूमिका महत्त्वाची असते. सहा नंबर आहे, व्यवसाय संघटनावर प्रभाव टाकण्यासाठी माध्यमाची भूमिका महत्त्वाची असते. त्यानंतर सात नंबर आहे, ग्राहक संरक्षण कायदा ग्राहक हितासाठी संमत करण्यात आला. सात नंबर काय आहे, ग्राहक संरक्षण कायदा हा ग्राहक हितासाठी संमत करण्यात आला. त्यानंतर आठ नंबर आहे, ग्राहकांच्या हक्काचे संरक्षण करणे हे ग्राहक संघटनांचे ध्येय असते. ग्राहकांच्या हक्काचे संरक्षण करणे हे ग्राहक संघटनांचे ध्येय असते. असते का नाही? असते. त्यानंतर नऊ नंबर आहे, ग्राहकास अनेक जबाबदाऱ्या आहेत. आहेत ग्राहकास जबाबदाऱ्या, ग्राहकाच्या जबाबदाऱ्या जर तुम्ही क्लिअर केलं, थोडक्यात उत्तर लिहामध्ये ग्राहकाच्या जबाबदाऱ्या प्रश्न तुम्हाला लिहिले, तिथे तुम्ही जर क्लिअर केलं तर ॲटोमॅटिक तुम्हाला इथे लिहिता येणार आहे. त्यानंतर दहा नंबर आहे, नियंत्रण हे व्यवस्थाप व्यवस्थापनाचे अंतिम कार्य आहे. दहा नंबर काय आहे, नियंत्रण हे व्यवस्थापनाचे अंतिम कार्य आहे. अंतिम मीन्स शेवटचे. मग तुम्हाला आता तुम्हाला सिक्वेन्स माहिती आहे तुमच्या व्यवस्थापनाच्या कार्याचा, तर नियंत्रण हे शेवटचंच कार्य आपल्याला माहिती आहे. व्यवस्थापनाची सुरुवात नियोजनापासून होते आणि व्यवस्थापना शेवट नियंत्रणाजवळ होतो. म्हणजे हे तर उत्तर, हे विधान तर बरोबर आहे. मग तुम्हाला त्याचं कारण लिहायचं ते का बरोबर आहे. तर मुलांनो आपले जे काही दहा सकारण स्पष्ट करा होते ते आपण आत्ता एक इन डिटेल समजून घेतले. आता मुलांना अजून आपले दोन तीन सहकारण आहे ते आपण कंटिन्यू घेणार आहोत. तुम्ही एकदा हे तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायचं आहे. मित्रांनो आता आपण कंटिन्यू आपले जे नेक्स्ट पुढचे जे काही सहकारण राहिलेले आहेत ते समजून घेऊया, प्लस हा प्रश्न बोर्डाच्या पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचा आहे तेही समजून घेऊया. तर बघा त्यानंतर इलेवन अकरा नंबर आहे, विपणन हे ग्राहकांसाठी उपयुक्त आहे. अकरा नंबर आहे, विपणन हे ग्राहकासाठी उपयुक्त आहे. त्यानंतर बारा नंबर आहे, ग्राहकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी विपणन उपयुक्त आहे. आता तुम्हाला इथे विपणन जर कन्सेप्ट क्लिअर असेल तर ऑटोमॅटिक तुम्हाला सिम्पल एक्झाम्पल क्लिअर होणार आहे. बारा नंबर काय आहे, ग्राहकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी विपणन उपयुक्त आहे. जागृती मीन्स ज्याला आपण म्हणतो सतर्कता किंवा प्रचार प्रसार किंवा त्याबद्दल माहिती होणं, त्याला आपण जागरूक राहणं म्हणतो किंवा जागृती म्हणतो. त्यानंतर तेरा नंबर आहे, ग्राहकांमध्ये उत्पादनाची ओळख निर्माण करण्यासाठी मुद्रीकरणाची आवश्यकता असते. ग्राहकांमध्ये उत्पादनाची ओळख निर्माण करण्यासाठी मुद्रीकरणाची आवश्यकता असते. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपले जे काही तेरा सहकारण होते ते आपण समजून घेतले. तेरापैकी तुम्हाला दोनशे एक ने दोन हजार एक टक्के तुम्हाला चार तुमच्या प्रश्नपत्रिकेत असतील आणि तुम्हाला दोन लिहायचे आहे. या तेराच मधले असणार आहे. याची तुम्हाला खात्री करून घ्यायची असेल तुम्ही मागच्या वर्षीचे आपले काही क्वेश्चन पेपर आणि आपले काही मागच्या वर्षीचे व्हिडिओ चेक करा, म्हणजे तुम्हाला खात्री पटेल की आपण दिलेले I am P येतात की नाही. तर मुलांनो आता आपण प्रश्न समजून घेतले, आता या प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं आहे ते आता आपण समजून घेऊया. तर बघा मित्र मुलांनो, की आता आपण एखादा एक प्रश्न डेमो घेऊयात, म्हणजे जेणेकरून तुम्हाला क्लिअर होईल. ठीक आहे, आता आपण हा एक अकरा नंबर जो प्रश्न आहे, विपणन हे ग्राहकासाठी उपयुक्त आहे, हा प्रश्न घेऊयात. समजा तुम्हाला उत्तर कसं लिहायचं तेवढंच मी तुम्हाला इथून सांगणार आहे की हे आहे तुमचं बोर्डाचं ॲन्सर शीटचं पेज. हे काय आहे तुमचं बोर्डाचं ॲन्सर शीटचं म्हणजे उत्तरपत्रिकेचं पान आहे. इकडे ते एक समास असतो, इथं वरती एक समास असतो आणि इथं वरती समासामध्ये असे छोटे छोटे बॉक्स केलेले असतात. बघा, ह्या बॉक्समध्ये तुमचे पेपर चेक करणारे एक्झामिनर असतात, एक्झामिनर, मॉडरेटर, ते त्याच्यामध्ये तुमचे त्या क्वेश्चनचे मार्क्स भरत असतात. मग तुम्ही आता ह्या पेजवर इथं इथं तुम्हाला दिलं असतं क्यू नंबर आणि दिलं असतं प्र क्र मीन्स प्रश्न क्रमांक, Q number means question number आणि प्र क्र मीन्स प्रश्न क्रमांक. आता कितवा आपला प्रश्न क्रमांक? सहावा. समजा आपण इंग्लिशमध्ये घेतलं सिक्स. मग त्याच्यानंतर समजा तुम्ही आज समजा की तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये एक नंबरला हा प्रश्न आलेला आहे. काय प्रश्न आलेला आहे? विपणन हे ग्राहकासाठी उपयुक्त असते. आता तुम्ही प्रश्न लिहित नाही, पण मी तुम्हाला लिहून दाखवतोय. इथे मी टाकलं एक नंबर, इथे लिहिलं मी विपणन हे ग्राहकांसाठी उपयुक्त आहे. आता आपला प्रश्न काय आहे? खालील विधाने सकारण स्पष्ट करा. सकारण. आता काय आहे प्रश्न? विपणन हे ग्राहकांसाठी उपयुक्त आहे, आहे का? समजा आपण धरू आहे, मग का आहे उपयुक्त का, ते तुम्हाला लिहायचं असतं. मग उत्तर लिहिताना तुमचं उत्तर तुम्ही इथं बाण करतात किंवा इथं उत्तर असं सिम्बॉल लिहितात. तुम्ही इथे हेड द्यायचं सकारण असं हेड द्यायचं, हेड देऊन डबल अंडरलाईन करायचे त्या हेडला, आणि त्याच्यानंतर इथं लिहायचं नंबर एक, रोमन अंक नंबर एक टाकला की आता आपण बघा मागचा प्रश्न घ्यायचा थोडक्यात उत्तरला, त्याच्यात आपण पॉईंट लिहायचो, एक नंबरचा पॉईंट, मग त्याचं स्पष्टीकरण, दोन नंबरचा पॉईंट, तसं लिहायचं नाही. डायरेक्ट तुम्ही आता एक नंबर टाकला रोमनमध्ये सुरू करायचं की डायरेक्ट तुमचं एक्सप्लेनेशन स्पष्टीकरण सुरू व्हायला पाहिजे. समजा तीन वेळी तुमचं स्पष्टीकरण झालं पहिल्याचं, त्याच्यानंतर दोन नंबर घ्या, दोन नंबरचं पण समजा आपण घेऊ की त्याचं पण स्पष्टीकरण आहे तीन ओळी. त्याच्यानंतर तीन नंबरचं घ्या, तीन नंबरचं स्पष्टीकरण आहे तीन ओळी, आणि चार नंबर घ्या, त्याचं स्पष्टीकरण आहे तीन ओळी. साधारण तुमचे ह्या प्रश्नाचं उत्तर किती व्हायला पाहिजे ओ लाईनमध्ये, तर साधारणतः फिफ्टीन टू ट्वेंटी लाईन्स म्हणजे पंधरा ते वीस ओळीच्या आतच या प्रश्नाचं उत्तर तुमचं व्हायला पाहिजे. मॅक्झिमम वीस ओळी का घेतल्या आपण की तुमचं आता अक्षर जे आहे त्याची साईज, तुम्ही किती मार्जिन तुमच्या शब्दांमध्ये असतं, त्याच्यामुळे आपण थोडं मार्जिन जास्त घेतलं, पण ॲक्च्युअल आन्सर किती पाहिजे, फिफ्टीन लाईन्स एका पेजमध्ये तुमचा आन्सर कव्हर होतं. लिहिताना बुलेट पॉईंट, मुद्द्यांचा वापर करायचा नाही, फक्त नंबर टाकायचे एक दोन तीन चार, डायरेक्ट एक्सप्लेनेशन तुम्हाला याच्यामध्ये लिहायचं आहे. जसं आपण बघा, आपल्याला सवय असते की मोठ्या उत्तरामध्ये आपण पॉईंट लिहितो, मग त्याला डबल डॉट करतो, त्याचं एक्सप्लेनेशन आपण लिहितो. ती पद्धत ह्या प्रश्नामध्ये वापरायची नाही. तशा पद्धतीने उत्तर लिहिलं तर याच्यामध्ये मार्क्स मिळत नाही. सकारण सांगितले, सकारण लिहिताना डायरेक्ट लाईनमध्ये लिहायचं आहे बोर्ड नियमानुसार. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जर उत्तर लिहिलं तर तुम्हाला आठ पैकी आठ marks guaranteed hundred and one percent मिळतील. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण जो आपला प्रश्न सहावा होता, खालील विधाने सकारण स्पष्ट करा, या प्रश्न जे काही महत्त्वाचे प्रश्न आहे ते आपण समजून घेतले. तुम्हाला व्हिडिओबद्दल काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तुमच्या शंकेचं हंड्रेड अँड वन पर्सेंट निरसन केलं जाईल. तर मुलांनो, अशा पद्धतीने आपला प्रश्न सहावा होता, याच्या I am P आपण समजून घेतले. Thank you.